राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा जोरदार खळबळ. अजित पवारांचा घातच, समोर पुरावे आले. पुराव्यामध्ये कोणता नेता अडकणार की कोणी अपघात केला की घात केला यावर जोरदार आज चर्चा होत असताना राज्याच्या समोर, मीडियासमोर आज एक महत्त्वाची माहिती आलेली आहे. अजितदादा पवार यांचा अपघात नव्हे तर घात झाला आणि तो घात कोणी केला याबद्दल सविस्तर महत्त्वाची माहिती आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी निधनानंतर राज्यभरात अनेक शंका, तर्कवितर्क आणि खळबळजनक दावे समोर येत आहेत. जे काही सामान्य माणसापासून ते थेट मोठ्या पदावरील व्यक्तीसुद्धा म्हणत आहेत की अजितदादा पवार यांचा अपघात नव्हे तर घात आहे आणि गेल्या काही दिवसापासून ही जोरदार चर्चा रंगत आहे. अठ्ठावीस तारखेला अजितदादांचा अपघात किंवा जो घात झाला त्यानंतर अनेक प्रश्न सामान्यांच्या मनात निर्माण झाले होते. त्यालाच आज आमदार असलेले रोहित पवार यांनी वाचा फोडली आणि सर्व मीडियासमोर अनेक प्रश्नांची समोर सरबत्ती ठेवली. त्यामध्ये नेमकं ते काय म्हणले आहे ते आपण बघूया. ए टू झेड तो घटनाक्रम त्यांनी उलगडून दाखवला. मुंबईहून बारामतीपर्यंतचा संपूर्ण विमान प्रवास, संबंधित कंपनी, विमानाची क्षमता आणि अपघातानंतरचे प्रश्न त्यांनी आकडेवारीसह मांडले. रोहित पवार यांनी सांगितलं की अपघाताच्या दिवशी सकाळी अजित पवार मुंबईहून बारामतीकडे रवाना झाले होते. मुंबई ते बारामती हे सुमारे दोनशे दहा किलोमीटरचं अंतर असून हा प्रवास अवघ्या सत्तावीस मिनिटात पूर्ण होण्याचा अंदाज होता. या प्रवासासाठी व्ही एस आर कंपनीचं विमान देण्यात आलं होतं. हे विमान अमेरिकेतील बंबार्डियर कंपनीने तयार केलं असून त्याची निर्मिती दोन हजार दहा साली झाली आहे. अतिशय वेगवान विमान असून ते तब्बल एकावन्न हजार फूट उंचीपर्यंत उड्डाण करू शकतं. विमानात प्रवाशाच्या बॅगा बाजूला ठेवण्यात येतात आणि त्या भागात इंधनाच्या टाक्या असण्याची शक्यताही असते. अजित पवार हे विमानाच्या डाव्या बाजूला बसले असावेत असा अंदाज रोहित पवार यांनी व्यक्त केला. अजितदादाचा मुंबईतून बारामतीला कसा पोहोचला तो सुद्धा घटनाक्रम त्यांनी सांगितला. रोहित पवार म्हणाले की सकाळी सात वाजून दोन मिनिटांनी क्रू विमानाजवळ पोहोचला. त्यानंतर कॅप्टनने आवश्यक तपासणी केली आणि ए टी सीशी संवाद साधला. सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी ऑल ओके असल्याची माहिती देण्यात आली. यावेळी पी एस ओ विदीप जाधव उपस्थित होते. सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी सर्वजण विमानात बसले. सात वाजून छप्पन मिनिटांनी मुंबई ए टी सी संपर्क झाला आणि सकाळी आठ वाजून दहा मिनिटे एकावन्न सेकंदांनी विमान टेक ऑफ झाले. सकाळी आठ वाजून बावीस मिनिटांनी विमान लोणावळ्याजवळ होतं. आठ वाजून पंचवीस मिनिटांनी पुण्याच्या हद्दीत प्रवेश झाला. त्यानंतर यवत, सुपे आणि जळगाव परिसरातून विमान मार्गक्रमण करत होतं. मात्र सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिट ते आठ वाजून पंचेचाळीस या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. सकाळी नऊ वाजता दादा गंभीर जखमी आहेत, ते रुग्णालयात असून जिवंत आहेत अशी माहिती मिळाली होती. मात्र त्यानंतर काही वेळातच अजित पवार यांच्या निधनाची बातमी समजली आणि सर्वांनाच मोठा धक्का बसला अशी भावना रोहित पवार यांनी व्यक्त केली. त्यावर तो अपघात होता की घातपात होता यावर सुद्धा रोहित पवार काय म्हणाले आहे ते आपण बघूया. अपघात अपघाती होता की त्यामागे काही वेगळं कारण आहे असा थेट सवाल करत रोहित पवार यांनी विमान कंपनीवर गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितलं की ज्या व्ही एस आर कंपनीचं विमान होतं त्या कंपनीच्या एका विमानाचा यापूर्वी दोन हजार तेवीस साली अपघात झाला होता. मात्र त्या अपघाताचा कोणताही अधिकृत अहवाल आजपर्यंत समोर आलेला नाही. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या अपघातानंतर मात्र विमानन विभागाने तातडीने अहवाल सा जाहीर केला. यावरून डी सी जी एवर व्ही एस आर कंपनीचा दबाव असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे असंही रोहित पवार यांनी सांगितलं. दोन हजार तेवीसमधील अपघाताचा अहवाल दाबण्यात आला होता का असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. युरोपमधील विमानन संस्थांनी या कंपनीचे काही परवाने रद्द केले होते असंही रोहित पवार यांनी सांगितलं. तरीही हीच विमाने भारतात उड्डाण करत आहेत. अजित पवार यांचा मृत्यू होऊनही या कंपनीवर अद्याप बंदी का घालण्यात आलेली नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. व्ही एस आर कंपनीबाबत अधिक माहिती देताना रोहित पवार म्हणाले की विजय कुमार सिंग हे रिमी सिंग या कंपनीचे पार्टनर आहेत. तसेच रोहित सिंग आणि विजयकुमार सिंग हे विस्ता सेल्स प्रायव्हेट लिमिटेडचे भागीदार असून लेअर जेट्सच्या क्षेत्रात या कंपनीचं जवळपास एकाधिकार स्वरूपाचं वर्चस्व आहे. सर्वाधिक विमाने याच कंपनीची असून त्यांनी यांची स्वतंत्र कंपनी सुरू केली आहे. त्यामुळे आता या काळात जे काही झालेले आहेत अपघात किंवा घात, यामुळे सरकारने याची योग्य ती चौकशी करून अजितदादा पवार यांचा घात होता की अपघात होता असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून अजितदादा पवार यांनासुद्धा त्यांच्यावर जे काही हल्ले किंवा इतर घटना घडण्याची कल्पना होती का असं सुद्धा रोहित पवारांनी सांगितलं. त्यामुळे आता जे काही झालं त्याची योग्य चौकशी व्हावी असं त्यांनी सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजितदादा पवार यांचा घात होता की अपघात होता? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.